सेम अशीच कॉलेजला यायची मला भेटायला.
मी यांना भेटायला यायची ना तेव्हा अशी यायची अशी आणि बोलायची.
हा सेम शब्द, पहिला प्रेम.
एकदा ना मी जीन्स टॉप घालून आलेली तेव्हा तुम्हाला
हो ना, मी घाबरलो, माझ्या बाजूला कोणची मुलगी उभी राहिली, मी डचकलोच.
तुम्हाला बोलायची तेव्हा जीन्स टॉप घातल्या बघ कशी होती. जीन्स टॉप घालते का कॉलेजला, अशी जाते का, ड्रेस घालून जा.
हा, पहिले मी खूप पहिले खूप डेंजर होतो, म्हणजे मला असं ना आवडायचं नाही.
पहिले खूप मला ओरडायचे
मी मुद्दाम तिने चांगले कपडे घालून नाही द्यायचं तेव्हा, कारण का ना जी हा शुभमचं भांडण झालं ते सांगतो ना मग तुम्हाला.
का ना पण
ऑफिसमध्ये शुभमला लय काहीतरी बोलले वाटले, भांडण झाले.
ऑफिसमध्ये नाही सांग ना.
भांडण
पण का कशावरून भांडणं कशावरून होतात? काहीतरी कारण असेल ना त्याला.
असं बघ, ससा ससा ससा
<laughs> हा भारी आहे. वा.
चला
आलेलो माळशेज घाटाच्या इकडे जवळच, माळशेज घाट पार केला.
आता ना ना कुठे थांबलो नाही, डायरेक्ट एस के सलून मध्ये थांबलो, तिकडे डायरेक्ट नॉनस्टॉप इथपर्यंत पोहोचलो आम्ही.
सर फिश बघ, हे बघ इकडे फिश. हा ना, आता मी निघलेले फायनली गावाला आणि सगळ्यात पहिले आम्ही चाललेलो आहे कल्याणमधल्या आपल्या मंदिरामध्ये, म्हणजे बाप्पाचं दर्शन करायला.
शनी मंदिर.
हा ना बाबू? अय्या हनुमान.
Good morning is my wife आणि हॅपी अॅनिव्हर्सरी.
ना
वीस दिवस बाकी, तुला रोज विश करेल असंच. Mister Sandy, Missus Komal and mister Swaraj. Mister नाही, छोट्या स्वराज. बच्चू, आता चहा पिऊया आपण. आणि आम्ही ना काल आईकडे आलतो. काय आलं माहिती गाईज, आता खरं सांगतो मग नुसते रुबवतात लोक पसारा घरावर, एवढा भारी घरावर तरी पसारा पसारा. आता हे पसारा आहे, साड्या बिड्या उरलेलं सर्व असतं ते पसारा. अरे का पसारा गोडाऊन आहे का? काही बोलतात का लोक, जास्तच बोलायला लागले आता. एक दिवशी उत्तर देऊया. ती एक कोणतरी आहे, ती एक ती जाऊन तर मी कधी का बोलत नाही, मग जेव्हा बोलेल ना तेव्हा सांगेल तिला. पसारा पसारा पसारा. येते का तू काम करायला? सांग घरी आमच्या.
हो ना,
पसारा पसारा
येडे जे दाखवतो, जे सांगायचं असतो आम्हाला ते ऐकायचं सोडून दुसरंच काहीतरी बघत बस.
पसारा पसारा.
आणि ती गादी बिदी लास्ट ब्लॉग मध्ये होती ती ऍडव्हर्टाईज साठी आलेली आहे.
ऍड एवढं पण समजत नाही.
आणि छोटा पोरगा आहे
ऍड साठी गादी आली, बोललो पण ऍड साठी गादी आली आज, तर ती गादी ठेवली जाऊ गोडाऊन आहे का?
वर गोडाऊन आहे.
गोडाऊन आहे का? स्वतःचं घर तर माहिती कसं असेल का, झोपड्यासारखं असेल, पण शाणं बनायला इथे पसारा पसारा बोलायला येतात.
आणि ते छोट्या गाड्या बिड्या ते ट्रॉलीमध्ये ठेवलेल्या नाही का बाबूच्या, आणि खाली पडलेल्या त्या गाड्या.
हा. ज्यांना छोटे पोरं आहे ना त्यांनाच क कदर आहे, त्यांना समजू शकतो का छोटे पोरं किती म्हणजे पसारा, किती गाड्या, काय काय खेळण्या करतात.
रूम मध्ये नसतो आमच्या, हॉलमध्येच असतो, कारण बाबूच्या गाड्या बिड्या आम्ही सगळं त्याच्यासाठी ठेवलेलं आहे तिकडे.
तर आज सॅटर्डे आणि हय आज उपास आहे माझा, वाचलो. एक नंबर कमर माझी, एक नंबर.
मग चार एकर मध्ये
अरे वा,
अरे वा
विहीर पण खाल्ली. चल तुला हा ना पेढे पण राहिले आणायचे, मी आणले असते बरं झालं असतं.
पेढे पेढे बांधलो आधी.
जॉब सोडतो पेढे आणले ना आईने.
हो असं पण गावाला विहीर पाणी लागलंय त्याला,
गाइस, गुड न्यूज
तुला काय करत
चार एकरामध्ये ऊस लावून देतो.
है, हमारा भाई छोड़ रहा है जॉब और कर रहा है कुछ अलग.
आणि ते पिऊला पण घेऊन जा, ती दोघांनी ऊसाला पाणी टाका.
बाथरूम में बाहर नहीं आने वाला.
हा, गावाला ब्लॉगिंग का, गावाचे सर्व फुल घर घर ब्लॉगिंग किती करणार.
हा आखी शेतीची ब्लॉगिंग सुरू आहे.
हा आमरस.
आमचं दोघांचं स्वप्न होतं झाडावर घर बांधायचं, आज ते पूर्ण होणार आता.
लहानपणी स्वप्न बघितलं.
म्हणजे झाडाच्या मध्ये असं घर बांधून मस्त पार्टी बिटी करायचं
लहानपणी सीताफळाच्या
वायली फार्महाऊसला आहे ना.
तिकडे
सीताफळाच्या झाडावरती.
आणि त्या स्वप्नामध्ये पप्पाच जाऊन राहतील.
झाडाच्या मध्ये पिक्चर बघितलेलं.
लग्न
काय
आम्ही पिक्चर बघितलेला पक पक पका,
आमचे दोन्ही बघा येऊ.
का रे, फॅन बंद केले?
त्याच्यामध्ये तो झाडावर जाऊन राहायचा, तसंच राहायचं होतं आम्हाला. तर करूया आपण स्वप्न.
हम्म.
झाड खूप मोठं झाड होतं, ती
बाबा जर वाटी घ्या.
मी आम्ही के आम्ही केलेलं तसं नाही, आम्ही पण केलं आमच्या इथे बेदुरकपाड्याचं जांभळाच्या झाडावर
बघितलं होतं झाड
काय आता मला काय माहिती.
केलेलं. आम्ही बसायचो वरती झाडावर,
अरे बसायला माकड घर थोडी आहे.
बॉक्स केलेला एकदम सेम असा छोटा केला थोडा बसायचो पाऊस पडायचा अगोदर.
मोठं मोठं हा नाही, असं ते बांधून घ्यायचं मेनू.
हे बघ चपाती भाजी सगळं आणलं होतं मी, मला लागतं नाही.
पतंगी लपून ठेवायचं त्यात सर्व.
हे घ्यायचं जेवून घ्यायचं ना.
आणि ना ते झाड खूप मोठं होतं, ते बघितलं तुम्ही गावचं? काळीच तुटलेलं.
आमच्या गावाला एवढे झाड आहे, कोणत्या झाडची
ते लिंबाचं झाड
नाही,
आठवण नाही.
होतं,
तुम्ही बंगला झाल्यावर आले ना राहायला.
झाड आहे.
लिंबाचं झाड आहे.
लिंबाचं झाड होतं. हा पहिले नाही जुनं घर.
बांगलादेश होतं झाड ते.
लिंबाचं तर खूप मोठं होतं, खूप म्हणजे दहा पंधरा जण खाली बसते एवढे. आम्ही तिथे चुलबील बनवायचो आणि त्याच्या ज्या फांद्या आहेत ना त्या खालपर्यंत होत्या.
फॅन का बंद केले पण?
फांद्या नाही, त्या मुळं असतात मुळं.
मुळात म्हणजे तेच, म्हणजे मुळं आहेत ना, जेव्हा आम्ही झाड काढलो ना एवढे मोठं होतं, खालपर्यंत होतं पूर्ण.
जमिनीच्या खाली
कुठपर्यंत? कल्याणपर्यंत?
आपला रस्ता आहे खाली.
कल्याणपर्यंत का नाही ना?
चपा देऊ चपा लस चपाती.
पाण्याच्या.
चला गाईस, तर आता बाबांना कॉल आला.
ते ह्याचं काय भांडण झालं ते तर ऐका ना पण
हा शुभमचं भांडण झालं ते सांगतो मग तुम्हाला. ऑफिसमध्ये शुभमला लय काहीतरी बोलले वाटले, भांडण झाले.
ऑफिसमध्ये न सांग ना.
थांबा विचारू.
भांडण
पण का कशावरून भांडणं कशावरून होतात? काहीतरी कारण असेल ना त्याला.
नुसतं त्रास देत त्याला, असं काहीतरी बोलत होता.
असंच.
काय झालं त्याला?
ते पण बोलले असेल तू ब्लॉगर झाला ऑफिस मध्ये काम कामात लक्ष नाही. काय काय काय
मोबाईल घेऊन बसा असेल नुसता.
पिऊचा व्हिडिओ बघायला.
जाऊन दे मग काय आपली आहे आता विहिरीला पाणी लागले. चला चार एकर ऊस लावून
चला आता घरच बंद करा, गावालाच जावा तुम्ही, तिकडेच करा आता.
हे बंगला बिंगला आहे आपला.
तिथे M I D C B मस्त छापा.
त्याला काय.
जे आठवलं ना तेच एस के बोलली. सेम अशीच कॉलेजला यायची मला भेटायला.
मी यांना भेटायला यायची ना तेव्हा अशी यायची अशी आणि बोलायचे.
हा सेम शब्द, पहिला प्रेम.
एकदा ना मी जीन्स टॉप घालून आलेली तेव्हा तुम्हाला
हो ना, मी घाबरून माझ्या बाजूला कोणची मुलगी उभी राहिली, मी डचकलोच.
तुम्हाला बोलायची तेव्हा जीन्स टॉप घातल्या बघ कशी होते. जीन्स टॉप घालते का कॉलेजला, अशी जाते का, ड्रेस घालून जा.
हा पहिले मी खूप पहिले खूप डेंजर होतो, म्हणजे मला असं ना आवडायचं नाही.
पहिले खूप मला ओरडायचे.
मी मुद्दाम तिने चांगले कपडे घालून ना त्याचं तेव्हा, कारण का ना जीन्स बिन घातली कोण पोरगा बिरगा मागे लागली तर परत लग्नानंतर काय आपली बायको झाली आपल्याला माहिती आहे, आप सँडीची बायकोच्या एरियामध्ये तिला कोण बघणार पण नाही. चल किती जण तुझ्या मागे यायचे, किती मारा मारायला यायचं ना. हा एक दिवशी कसं मारायला आलतं एकाला सांग ना, किती गाड्या घेऊन आलतो बाबा त्या कॉलेजमध्ये घुसलेलो तेव्हा. जस्ट ते बोलले असेल हातचं पोरगा आहे खपला असता, घाबरली म्हणून बोलली नाही ना, खरं सांग. हा
मला असे मॅटर नाही आवडत म्हणून मला
तर चालू ना आता, बायको चालेल गाडी.
तुम्ही लय हलता अच्छा ते ना इथे तेव्हा समोरच माझी खिडकी तिकडे दिसते का बिल्डिंग?
तेव्हा इकडनं एवढ्या लांबून थर्ड फ्लोअर, इथे झाडं नव्हती तेव्हा, इकडनं मी बघायचो एस केला, एवढा प्रेम डेंजर होता आमचा. इकडनं इथे उभा राहून
आणि ना इथेच भेटायचं आम्ही आणि बघायची घरात पण दिसतंय का?
आणि इकडं पण बघायचं कोण दिसतंय का.
आ, गाडीवर पण थांबायची, अशा एरियामध्येच थांबायची गाडी.
चल, हा ऋतूचा एरिया आहे. इथून मी तिथपर्यंत तिथे बघायचं बघा, इथून दिसली बघ इकडे इकडे थर्ड फ्लोअर तिकडनं दिसत.
डायरेक्ट नाही आता ना थोडंसं दिसत. हा तो ग्रीन कलरचा दिसतो.
झाडं आले, बिल्डिंग आली, पहिले तेव्हा बिल्डिंग नव्हती. आणि ती बिल्डिंग आहे, ती बिल्डिंगची मोठीवाली, त्या बिल्डिंग जो काम चालू होतं त्याच्या थर्ड फ्लोअरवर जाऊन तिकडे समोर बघायचं.
हा हा
जो एस केला ना समजलेला का आमचं लव्ह मॅरेज, आमचं लव्ह चालू आहे, तर एस केला गावाला नेऊन ठेवलेलं, मी तिकडे बघायला यायचो. लो भारी लव्ह स्टोरी आम्ही नीट नाही सांगितली तेव्हा आम्ही काय का सांगायची परत एकदा गाईस, तुम्हाला लव्ह स्टोरी पाहिजे आमची नीटवाली.
हो ना. आपण प्लेसवर जाऊन सांगूया. आता ना आम्ही अशी एक स्टोरी बनवणार आहे की जिकडे जिकडे आम्ही भेटलोय त्या प्लेसवरती जाऊन आम्ही आमच्या मेमोरीज शेअर करणार तुम्हाला.
हा चल, आता इथे पण भेटलेला आम्ही. पायनॅपल लवर आहे आणि मी मोसंबी. माझा उपास आहे, हिचा पण उपास आता.
पहिले ना मी फक्त चॉकलेटच ज्यूस प्यायची, पण मला दुसरे फ्रुट्स कोणतेच आवडत नाही.
आता बॉडी ना
आणि ना आता स्किनसाठी जरा स्किन खूप खराब झाली आहे, तर जे विटामिन सी वाले फ्रुट्स असतात ना, पायनॅपल, संत्री, मोसंबी, लिंबू, हे चार जे गोष्टी असतात ना, हे स्किनसाठी असतात.
मला अशी स्किन आवडते.
म्हणजे मी प्रेग्नन्सीमध्ये
जास्त नको बोल, आवाज नाही ना, घरी बोल. वाटणार आहे हा यश, तर याला पण आता जस्ट गोल्ड मेडल भेटला, याचा बॅनर लागलाय, मला पण सेमच भेटलेला. चला ताई को आज बना रही है भाजी. कौन सी भाजी बना रही है? भेंडी. इसकी फेवरेट भाजी है मेरी भेंडी, पर मेरा उपवास है इसलिए मैं नहीं खा सकता हूँ.
ॲक्च्युली भेंडीशिवाय काय उरलेलंच नाही, भेंडीच आहे.
आणि आता मी पुण्याला निघणार आहे इकडनं, काम आहे एसकेचं जसं तिकडे खूप मोठं काम आहे, ते तुम्हाला लवकरच समजेल.
तर ना गाईज, भेंडीची भाजी आहे ना एवढीच फ्रीजमध्ये होती. काल पण भेंडी बनवलेली, पण काल वेगळ्या स्टाईली बनवलेली, आज वेगळ्या स्टाईली बनवतो. तर डाळ भात केलेला आहे आणि आता भेंडी करते आणि आम्ही होणार छू.
डाळ भात पण झाला, भेंडीच्या आवरून पण झाला, फक्त भांडी बाकी आहे, ते आता कामावर येईल ते करून देईल. आणि नंतर आपण आवरलं सर्व एसकेने. एवढं पसारा नाही हॉलमध्ये, लोक पसारा पसारा आमचं साठी मागवलेला. आणि तो मोठावाला माझा पाच किलो तर दहा किलो आहे काढायचं.
नाही ते एकच आहे, म्हणजे फक्त रिंग चेंज करायची.
हा म्हणजे काढून प्लेटी किती पण लावू शकतो, भारी ना.
हो. तर आता आता सध्या तरी मी किती वापरते, to K G three K G पर्यंत.
म्हणजे टू अँड
लवकरच मी फाय के जी वापरणार.
एस केला मी आता वर्कआउट शिकवतो आणि ब्लॉग काढत जाईल पोरींसाठी घरी.
लोक बोलत ना ब्लॉग करा जिममध्ये, तर जिम ब्लॉगमध्ये तुम्ही तुमचं दाखवा.
आपण ना एक रूम भाड्याने घेऊया आता सध्या, आणि ना त्याच्यामध्ये असं ना पूर्ण खाली ठेवायचं, म्हणजे वर्कआउटच्या व्हिडिओ बाकीच्या शूटच्या असं करायला पाहिजे ना, भारी होईल ना.
अजून तो रूम भाड्याने घेण्यासाठी फी मी जिममध्ये बनली तर जिम करेल ना.
हां ते पण आहे, जिमच करू ना.
काय डोकं लावलं ना. आम्ही निघलेले आहे फायनली गावाला आणि सगळ्यात पहिले आम्ही चाललेलो आहे कल्याणमधल्या आपल्या मंदिरामध्ये, जे बाप्पाचं दर्शन करायला.
शनी मंदिर
हा ना बाबू?
चला तिकडून
अय्या हनुमान बाप्पा कुठे आहेत? ते घेऊन आम्हाला फोटो काढायचा होता.
याला पकडा बरं, मी मग करते, मग घेते थांबा.
काय
आमच्याकडे पण हनुमान बाप्पा आहे, कुठे ते?
मागे ठेवले तू.
आहे ना, हे बघ. जय बाप्पा.
शरू
घाबरलो मी.
नाही, कवर लागली.
एवढं फास्ट.
आवडला.
नको.
चला येताना येताना द्यायचं चला.
घेतात आहे का तेल? घ्या ना.
हा, तेल आहे, तेल.
पप्पांना जास्त गरज आहे. शलू, शलूचं टी शर्ट बघा, हॅपी मदर डे टुगेदर.
त्याला अगं बाई, त्याला व्हिडिओ मध्ये दिसत आज दिसते त्याला, त्यामुळे त्याला पा
आज गाडी दिसली ओरिजिनल, व्हिडिओ मध्ये बघतो. अरे
तुझ्या पुढे.
हे सगळं झालं आमचं पाया पडून. आता शनिदेवाच्या पाया पडलं, मस्त की तेल टाकलं. आणि ना पहिला आम्ही डोक्यावर तेल टाकायचं, तर आम्हाला आमची एक दिदी आहे ती बोलली का पायावर तेल टाकायचं असतं आणि थोडंसं क्रॉस व्हायचं.
नंतर सांगू, मला वाचायचं आहे, माहिती नाही किती टाइम लागतो. पकडा. आलेलो माळशेज घाटाच्या इकडे जवळच, माळशेज घाट पार केला.
आता ना ना कुठे थांबलो नाही, डायरेक्ट एस के सलून मध्ये थांबलो, तिकडे डायरेक्ट नॉनस्टॉप इथपर्यंत पोहोचलो आम्ही.
सोरू फिश बघ, हे बघ इकडे फिश. हा ना, हा काय बाबू फिश आहे.
ठीक आहे. ससा ससा ससा.
हा, भारी आहे. वा.
आता लाईट बंद
हम्म, ससा आहे.
गेला, कोण टीव्ही गेला
ना?
नाही ना बोल. आताच आलो आम्ही गाईस त्या जागी आहे आणि जस्ट गावाच्या घरी आलो आम्ही त्या कोमल यांच्या.
तुमचा तो फोटो आला झाला तुमचा.
आणि ते फोटो बघते बाबू सर्व विचारतो ए ए
आजी हे बघ, आजी आहे.
इथे अण्णा झोपले.
आजी दाखव तुझा हनुमान.